shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 26 डिसेंबरला आलेल्या आहेत मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार. तसेच या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी एकादशी तिथीसुद्धा आलेली आहे. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला सफला एकादशी असे म्हटले जाते. ही एकादशी या वर्षातील शेवटची एकादशी म्हणून ओळखली जाते. सफला एकादशीचे व्रत केल्याने जीवनात प्रत्येक क्षेत्रात यश मिळते असे म्हटले जाते. त्याचबरोबर या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहे आणि या दोन तिथी एकत्र आल्याने हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी देवी लक्ष्मीसह भगवान विष्णूंची पूजा केल्याने आपल्याला अनेक जन्मांचे पुण्य प्राप्त होते. वर्षातील शेवटच्या एकादशीच्या दिवशी व्रत केल्याने आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते. तसेच हे व्रत केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होऊन घरात सुख शांती समृद्धी नांदत असते. या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याकडे जे काही चांगले आहे त्याप्रती सद्भावना ठेवणे व समाधान मानणे हे महत्त्वाचे आहे. हे आपल्याला भद्रश्रवराजाच्या कथेतून महालक्ष्मीने सांगितले आहे आणि म्हणून या दिवशी व्रत करून महालक्ष्मीची विधिवत पूजा करावी. हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय जर आपण केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं एक पान. हे पान आणल्याने शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन गरिबी संपेल. कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारला अत्यंत असे महत्त्व प्राप्त झालेले आहे, कारण या गुरुवारच्याच दिवशी सफला एकादशी आलेली आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे आणि या वर्षातील शेवटची एकादशी तिथी आहे. त्यामुळे या दिवशी अनेक शुभ योग जे आहे तर ते तयार होत आहे. हा दिवस अतिशय शुभ मानला जातो आणि यामुळे या दिवशी जर आपण काही सेवा उपाय जर केले तर त्या सेवेचं आणि त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. सकाळीच तुम्हाला या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, मग तुमची इच्छा ही नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्ती होण्याबद्दल असेल किंवा कर्जमुक्ती होण्याबद्दल असेल किंवा घरात सुख शांती समृद्धी नांदत नसेल, घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, घरात पैसा टिकत नसेल किंवा तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल. बऱ्याच वेळा आपल्या घराच्या आजूबाजूला अशी जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात. ती बऱ्याच वेळा आपल्यासमोर खूप गोड आणि चांगलं बोलतात, परंतु त्यांच्या मनात नेहमी आपल्याबद्दल वाईट विचार आणि नकारात्मकता असते आणि यामुळे अशा लोकांमुळे आपल्याला महत्त्वाच्या कामामध्ये यश मिळत नाही, आपली कोणतीही महत्त्वाची कामं देखील पूर्ण होत नाही. आणि जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी हा उपाय जर केला तर तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन घरातील गरिबी आणि दारिद्र्य संपेल. आता हा उपाय आपल्याला गुरुवारी करायचा आहे. गुरुवारी हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद, त्याचबरोबर थोडंसं खडेमीठ तुम्हाला टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. यानंतरनं आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी तुम्हाला माता लक्ष्मी सोबतच भगवान श्रीहरी विष्णूंची सुद्धा पूजा करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही व्रत करत असेल तर त्या गुरुवारच्या व्रताची पूजा मांडणी देखील तुम्हाला सकाळीच करायची आहे. जरी तुम्ही प्रत्येक गुरुवारी संध्याकाळी केलेली असेल तर परंतु हा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. आपल्या घरामध्ये दिवसभर अशी पूजा मांडणी असेल तर घरात खूप सकारात्मक बदल जे आहेत तर ते घडत असतात. म्हणून तुम्ही सकाळीच पूजा मांडणी करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. आणि यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. आपल्या vastushasra मध्ये अशी काही झाडे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. या झाडाझुडपांमध्ये एक प्रकारची दैवी शक्ती असते आणि विशेष तिथीवरती आपण या झाडासंबंधित काही उपाय जर केला तर त्या दैवी शक्तीचा आपल्याला खूप चांगला फायदा जो आहे तर तो होत असतो. यामध्येच एक झाड आहे ते म्हणजे पिंपळाचे झाड. या पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात 33 कोटी देवी देवता वास करतात. पिंपळाच्या झाडामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. तसेच या संपूर्ण झाडाला भगवान श्रीहरी विष्णूंचं रूप मानलं जातं आणि एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे.
आणि म्हणून या दिवशी या झाडाची पूजा केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि संपत्ती समृद्धी मिळत असते. vastushastra मध्ये सुद्धा पिंपळाचे झाड हे अत्यंत शुभ मानले जाते आणि म्हणून आपल्याला पिंपळाच्या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्या घरात आणायचं आहे. आता हे पान आणण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे तांदूळ टाकायचे आहेत, थोडंसं गंगाजल असेल तर ते टाकायचं आहे, नसेल तर थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. यानंतर ना 2 अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत. दिवा घेणं शक्य असेल तर दिवा घ्यायचा आहे. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला दिवा किंवा अगरबत्ती लावायची आहेत. हे जल वृक्षाला अर्पण करायचं आहे. यानंतर हळद कुंकू अक्षता वाहून तुम्हाला पूजा करायची आहे. यानंतर या वृक्षाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर या झाडाचं एक पान तुम्हाला तोडून घरी आणायचं आहे. जर खाली पडलेलं पान असेल तर तेच तुम्हाला घ्यायचं आहे. नसेल खाली पडलेलं तर या झाडाला क्षमा याचना करायची आहे. हे पान तुम्ही कशासाठी नेत आहे ते तुम्हाला सांगायचं आहे आणि हे पान जे आहे तर ते आपल्याला तोडून घरी आणायचं आहे. तसेच या झाडाची एक छोटीशी काडीसुद्धा तुम्हाला घरी आणायची आहे. हे पान घरी आणल्यानंतर ना स्वच्छ धुवून काढायचं आहे. थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाच्या काडीने त्या पानावर तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. इच्छा ही तुमच्या देवघरासमोर बसूनच तुम्हाला लिहायची आहे. देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित असावा, दिवा लावूनच तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. त्या पानावर तुम्ही तुमची इच्छा लिहायची आहेत. अगदी 2 ते 3 शब्दामध्ये तुम्ही इच्छा लिहू शकता. जसे की कर्जमुक्ती असेल तर कर्जमुक्ती होण्यासाठी, नोकरी मिळण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, पतीची प्रगती होण्यासाठी, एखादं काम असेल तर ते काम त्यावरती लिहून पूर्ण होण्यासाठी किंवा शत्रू त्रास असेल तर शत्रुदोष नष्ट होण्यासाठी असं तुम्हाला त्या पानावरती लिहायचं आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये त्याच कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. मूठभर तांदूळ त्या स्वस्तिकवरती अर्पण करायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला हे जे पान आहे तर हे ठेवायचं आहे. आता पान ठेवताना तुम्हाला देठ जो आहे तर तो देवीकडे करायचा आहे. देवी लक्ष्मीसमोर आपण हे पान ठेवणार आहेत. देठ जो आहे तर तो माता लक्ष्मीकडे असायला हवा. यानंतर या पानाला हळद कुंकू अक्षता फुले अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. 1 वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि 1 वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला जी इच्छा तुम्ही पानावरती लिहिलेली आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रार्थना करायची आहे.
संपूर्ण दिवसभर हे पान तुम्हाला तिथेच देवघरामध्ये ठेवायचं आहे. दिवा देखील तुम्हाला चालूच ठेवायचा आहे. सायंकाळी 5 वाजल्यानंतरनं ते पान तिथून तुम्हाला उचलायचं आहे आणि तुमच्या घराजवळ असणाऱ्या वाहत्या पाण्यापाशी तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला हे पान प्रवाहित करायचं आहे, विसर्जित करायचं आहे. विसर्जित करताना सुद्धा तुमची इच्छा तुम्हाला अवश्य व्यक्त करायची आहे. तर असा एक छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी म्हणजे सफला एकादशीच्या दिवशी अवश्य करायचा आहे. प्लेटमध्ये तांदूळ असणार आहे तर ते तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. पक्ष्यांना खाऊ घालताना त्यावर थोडीशी हळद टाका आणि हे तांदूळ पिवळे करून तुम्हाला चिमण्यांना किंवा इतर पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.